नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. tu hi re maza mitwa या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की ईश्वरीचे बाबा मात्र आता ईश्वरीला विचारू लागतात लग्नाबद्दल, तेव्हा ती स्पष्ट सांगते की मी या गोष्टीचा विचार करत नाही, कारण माझे आई-बाबा माझ्यासाठी जी काही निर्णय घेतील, जी काही त्यांची इच्छा असेल ते मला मान्य असेल. त्यामुळे आता इकडे तिच्या बाबांचा समज होतो की तिने राकेशच्या साठी राकेशसाठी लग्नाला होकार दिला आहे आणि ईश्वरी मात्र तिथून निघून गेल्यावर आता तिचे आईवडील मात्र तिच्या लग्नासाठी आता पुढचं पाऊल उचलतात. दुसरीकडे मात्र आता राकेश हे सगळं ऐकत असतो की अर्णवने आणि घरामध्ये सांगितलेलं असतं की ते जे फोटो आहे त्याबद्दल एवढं लपवण्यासारखं काही नाही, कारण आता लावण्याने ते फोटो दाखवलेले असतात पावसात भिजणारे. तेव्हा मात्र तो सांगतो की आमची मैत्री आहे आणि इतकं तर साहजिक आहे. तेव्हा वल्लरी म्हणू लागते की अरे मैत्रीमध्ये एवढं थोडी का असतं. तर तेव्हा मात्र आता लगेचच अर्णव म्हणतो कोणाशी कसं वागायची याची परमिशन मी आता तुमच्याकडनं घ्यायची आहे का? त्यामुळे वल्लरी शांत बसते. तर दुसरीकडे सुभद्राला त्याचं बोलणं पटत नसतं. इतक्यात मात्र आता लावण्या म्हणू लागते, अरे आपली पण मैत्री आहे, मग काय, आपण तर कधी असं भेटलो नाही. तर तेव्हा आता लगेचच लावण्याची जागा अर्णव दाखवून देतो. तो म्हणतो तुझ्यासोबत मी असं कधीच वागणार नाही. हे म्हटल्यावर मात्र आता सुभद्राला अजूनच आश्चर्य वाटतं. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की सुभद्रा आता अर्णवच्या लग्नाविषयी मोठा निर्णय घेते. लावण्याचं लग्न त्याच्याबरोबर होणार आणि आता त्यांनी कायमच ईश्वरीपासून लांब राहायचं हे वचन मागते, परंतु आता तो वचन देण्यास नकार देत असतो. इतक्यात ईश्वरीचा फोन येतो. ईश्वरीचा फोन तो उचलत नाही आजी समोर असल्यामुळे. तर मात्र आजी म्हणते तू जर आता नकार दिला ना तर मात्र मी अन्नत्याग करेल आणि लवकरच मरून जाईल. आणि हे ऐकून आता इकडे अर्णवचा नाईलाज होतो. तर दुसरीकडे ईश्वरी विचार करते की अर्णव सर काही प्रॉब्लेममध्ये तर नसतील ना, नक्की काही झालं तर नसेल ना. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.